नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते पुण्यातील जिल्हा न्यायालय ते स्वारगेट या मेट्रोच्या भुयारी मार्गाचे लोकार्पण होणार होतं. मात्र पावसामुळे पंतप्रधान narendra modi यांचा पुणे दौरा स्थगित करण्यात आला होता. परंतु आता या भुयारी मार्ग उद्घाटनाचा नवा मुहूर्त समोर आलाय. येत्या रविवारीच म्हणजे एकोणतीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने म्हणजेच व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मेट्रोला हिरवा झेंडा दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर मेट्रोची जिल्हा न्यायालय ते स्वारगेट ही भुयारी मार्गाची सेवा पुणेकरांसाठी उपलब्ध होणार आहे. अजित पवार यांचे विश्वासू सहकारी खासदार सुनील तटकरे यांना केंद्रात मोठी जबाबदारी मिळाली आहे. केंद्र सरकारच्या पेट्रोलियम आणि नॅचरल गॅस कमिटीच्या चेअरमनपदी सुनील तटकरे यांची वर्णी लागली आहे. भजनी मंडईला घेऊन मार्गस्थ झालेल्या टेम्पोला अपघात झालाय. नाल्यावरील पुलावरून हा टेम्पो कोसळल्याने यात बसलेल्या दोन लहान मुली पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्या आहेत. दरम्यान या अपघातात तेरा जण सुखरूप बाहेर निघाले. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील खांबा वाडेगाव दरम्यान हा अपघात झालाय. राज्यात मागील काही दिवसांपासून मान्सूनच्या परतीच्या पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. मुंबईत तर दोन दिवसापासून धो धो पाऊस कोसळलाय. पुण्यातही जोरदार पावसाने हजेरी लावली. कोकण जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची हजेरी होती. आजही पावसाचा मुक्काम कायम राहणार असून अलर्ट जारी करण्यात आलाय. आजही हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे या काळात नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आलंय. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जात आहेत. मागील महिन्यात पंधरा ऑगस्ट रोजी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात लाडक्या बहीण योजनेचे दोन हप्ते जमा झाले. त्यानंतर या योजनेला महिला वर्गाकडून मिळणारा प्रतिसाद आणखी प्रमाणात वाढला होता. त्यानंतर तिसरा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न महिलांना सातत्याने पडत होता. आता या प्रश्नाला पूर्णविराम मिळणार असून तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबर रोजी महिलांच्या खात्यात जमा होणार अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.